नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, राज्य शासनाने जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्या भागांमध्ये, ज्या जिल्ह्यांमध्ये, ज्या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झालेली होती, पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, अशा भागातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक विशेष पॅकेज जाहीर केलेलं आहे. आणि या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे, या नुकसान भरपाई व्यतिरिक्त रब्बी हंगामातील बी बियाणे इतर साहित्य खरेदी करण्यासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये मदत देखील अनुदान स्वरूपामध्ये दिली जाणार आहे. तर हे दहा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे, हे दहा हजार रुपये अनुदान नेमकं कसं मिळणार आहे, चला याविषयीची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज घोषित केलेला आहे. आणि या मदत पॅकेजमध्ये नेमकं काय आहे, कुणाला नेमकी कशा पद्धतीने मदत मिळणार आहे, किती मदत मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. पण आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व्यतिरिक्त म्हणजे जिरायती पिकासाठी साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर, तर बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर अशा पद्धतीने जी काही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर या नुकसान भरपाई व्यतिरिक्त शेतकऱ्यांना रब्बीसाठी लागणाऱ्या बी बियाणे इतर साहित्यांसाठी शासनाकडून दहा हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान स्वरूपामध्ये दिलं जाणार आहे. आता यासाठी नेमकं शासनाने काय म्हटलेलं होतं शासन निर्णयामध्ये, हे आधी सर्वप्रथम पहा. तर ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति हेक्टर दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत किंवा अर्थसहाय्य मदत व पुनर्वसन विभागाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एस डी आर एफ अंतर्गत देण्यात येईल. तर शेतकरी मित्र हो, लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांना राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती नियमानुसार नुकसान भरपाई मिळेल, ज्या शेतकऱ्यांना राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती नियमानुसार नुकसान भरपाईसाठी पात्र केलं जाईल, अशा शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपये अतिरिक्त अनुदान रब्बीसाठी लागणारे बी बियाणे इतर अनुषंगिक बाबीसाठी दिलं जाणार आहे. आता हे दहा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना देण्यासाठी कृषी विभागामार्फत एक विशेष मोहीम राबवली जात आहे. जे शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांकडून कृषी विभागामार्फत त्या शेतकऱ्यांचे जमिनीची जी काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांची झेरॉक्स घेतली जात आहे. त्याचबरोबर त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स असेल, त्याचबरोबर त्यांच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असेल आणि तुमचा फार्मर I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक, तुम्ही जर ॲग्रीस्टेकमध्ये नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला फार्मर I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक मिळालेला असेल, हा क्रमांक देखील तुम्हाला द्यावा लागेल. तुम्ही देखील नुकसान भरपाईसाठी पात्र असाल तर तुम्हाला देखील रब्बीचे बी बियाणे व अनुषंगिक बाबी खरेदी करण्यासाठी शासनातर्फे प्रति हेक्टर दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान म्हणून दिलं जाईल. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील कृषी सहाय्यक अधिकारी असतील किंवा कृषी मित्र असतील त्यांच्याकडे तुमच्या जमिनीची कागदपत्र, तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, बँकेचे पासबुकची झेरॉक्स आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढताना तुम्ही जे काही आधार नंबर दिलेला आहे त्याच आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला द्यायची आहे आणि तुमच्या आधार कार्डला जे कोणतं बँक खातं लिंक आहे म्हणजेच डीबीटी लिंक तुमचं जे कोणतं बँक खातं आहे त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देखील तुम्हाला त्यांच्याकडे जमा करायची आहे. त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत हे अनुदान जे आहे ते जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्र, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.